श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे hartalika. hartalika हे व्रत फार कठीण आहे असे म्हणतात. तसेच हरतालिकाचे व्रत जर आपण केले तर आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असते, तसेच आपलं दुर्भाग्य दूर होतं. तसेच कुमारिका देखील हे व्रत करतात. कुमारिका चांगला पती मिळावा, योग्य जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. तर सुवासीन स्त्रिया आपल्याला सौभाग्य प्राप्त व्हावे, तसेच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी यासाठी हे व्रत करतात. आता या हरतालिकेच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायची आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आता आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण कितीही मेहनत करा, त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती पहिल्यांदा आपण आपल्या घरापासून दूर केली पाहिजे. तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे एखादा व्यक्ती जर आपल्या घरामध्ये आजारी असेल तर त्याचा आजारपण देखील दूर होईल. तसेच एखादा व्यक्ती घरामध्ये खूप नकारात्मक असतो, आपण जर त्याला काहीही बोला तो नकारात्मक पद्धतीनेच बोलत असतो किंवा त्याची पाहिजे तशी प्रगती होत नाही, प्रगती कुठेतरी खुंटलेली असते, तर अशा व्यक्तीच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हरतालिकेचा शुभमुहूर्त हा सकाळचाच आहे. सकाळी 6 ते 8च्या दरम्यान तुम्ही पूजा केली तर तो शुभमुहूर्त खूप फलदायी ठरेल आणि त्याचे पुण्यफळ देखील तुम्हाला कित्येक पटीने मिळेल. त्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. अगोदरच्या दिवशीच तुम्ही जी काही तयारी आहे ती करून ठेवावी. मग वाळू देखील आपण आणून ठेवायची आहे. तसेच ज्या काही 16 पत्री लागतात त्या 16 पत्री देखील तुम्ही अगोदरच्या दिवशी आणून ठेवल्या तरी पण चालेल. मग या 16 पत्री म्हणजे बेलपत्र, आघाडा, मालती, दुर्वा, चंपक म्हणजे चाफा, करवीर म्हणजेच कण्हेर, बद्री म्हणजेच बोर, रुई, तुळस, मुनिपत्र, डाळिंबाची पानं, धोत्र्याची पानं, तसेच जाई, माका, बकुळ, अशोक या ज्या काही पत्री आहेत त्या आपल्याला घरी आणून ठेवायच्या आहे. वाळू देखील आपण अगोदरच्या दिवशी स्वच्छ धुवून ठेवायची आहे. त्याच्यामधील मोठे खडे हे आपल्याला काढून टाकायचे आहे. या दिवशी वाळूच्या शिवलिंगाची पूजा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही वाळूच्या शिवलिंगाचीच पूजा करण्याचा प्रयत्न करावा. तसेच आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करण्यासाठी जी काही फळे लागणार आहे, मग आपण धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे, बेलफळ घ्यायचं आहे, चंदन व भस्म देखील आपण या दिवशी घ्यायचं आहे. तसेच माता पार्वतीची आपल्याला या दिवशी ओटी देखील भरायची आहे, त्यामुळे ओटीचं साहित्य देखील आपण अगोदरच्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. मग ओटीचं साहित्य जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता किंवा अगदी मोठ्याल्या बांगड्या घेतल्या तरी पण चालेल. मग एखादा ब्लाऊज पीस घेऊ शकता आणि मग ते साहित्य तुम्ही एखाद्या महिलेला दिलं तरी पण चालेल, कारण की छोटं साहित्य असलं की आपल्याला परत त्याचा वापर देखील होत नाही आणि आपल्याला ते साहित्य कुठे ठेवावे हे देखील कळत नाही. त्यापेक्षा शक्यतो तरी तुम्ही मोठ्या बांगड्या घ्याव्या, जेणेकरून एखाद्या महिलेला ते आपल्याला देता येतील. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच घराच्या बाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून असं पाणी घराबाहेर स्प्रे करावं. गोमूत्र आणि हळद टाकून आपण उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच आपला मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे. हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या हळदीने आपल्याला दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा देखील विराजमान होणार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये साफसफाई ही आपण अगोदरच करून ठेवायची आहे. आपण एखादं घर बघितलं तर आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे, त्यामुळे आपण आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित या दिवशी करायचाच आहे. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू या टाकायच्याच आहे. तर आता आंघोळीसाठी तुम्ही गरम पाणी घेऊ शकता किंवा थंड पाणी घेतलं, कोमट पाणी घेतलं तरी पण चालेल. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी हळद काढायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते, त्यामुळे आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला अत्तर घ्यायचं आहे, म्हणजेच परफ्यूम घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जे पण अत्तर असेल, मग अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना लावण्यासाठी हिना अत्तर घरामध्ये आणले असेल तर ते अत्तर घेतलं तरी पण चालेल. ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब टाकायचं आहे. असे केल्यास तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा हा बघायला मिळतो. याशिवाय शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल टाकल्याने शरीर मजबूत होते. तसेच गुलाब पाण्याने आंघोळ केल्याने जीवनातील सर्व सुखसोयी आणि सुखसुविधा आपल्याला मिळत असतात. आता गुलाबजल टाकल्यानंतर आपण या पाण्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे, कारण की घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी व्यक्ती सारखी नकारात्मक बोलत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ हे आवर्जून टाकावं. तर आपल्याला या 4 गोष्टी टाकायच्या आहे. मग तुम्ही हळद, तसेच सुगंधित द्रव्य, गुलाबजल आणि मीठ या 4 वस्तू टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. तसेच ज्या व्यक्तींना नोकरी संबंधित खूप प्रश्न सतवत असतात, मग नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, नोकरीबाबत ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज मध टाकून आंघोळ करायची आहे. अगदी तुम्ही थोडीशी मध टाकली तरी पण चालेल. ज्योतिषशास्त्रानुसार जर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकून जर आपण रोज आंघोळ केली तर आपल्या ज्या काही नोकरीच्या समस्या आहेत त्या सर्व दूर होत असतात व नोकरीमध्ये आपल्याला प्रमोशन देखील मिळते.
आता आपण या दिवशी या काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकणार आहे. त्यासोबतच आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे गरजेचं आहे. तर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला सर्व पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच एक गोष्ट विसरली, ते म्हणजे तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील 2 थेंब टाकावे आणि जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. तसेच हा जो काही मंत्र आहे तो मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता काहींना मंत्र म्हणणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे. आपण जर असे केले तर आपल्यामधील नकारात्मकता देखील दूर होत असते व आपल्या घरामध्ये देखील सुख शांती आणि समृद्धी येत असते. त्यामुळे घरामध्ये अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकायच्याच आहे. तसेच या दिवशी आंघोळ झाल्यावरती घरामधील अगदी लहान बाळ असो किंवा मोठी व्यक्ती असो, प्रत्येकाने शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही लाल रंग, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपल्याला या दिवशी काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. विशेषतः घरामध्ये सुवासीन महिला असतील तर त्यांनी या दिवशी 16 शृंगार करावा. आपण साडी किंवा नऊवार घालूनच पूजा करायची आहे. तसेच 16 शृंगार देखील करायचा आहे. या दिवशी आपण जर शृंगार करून पूजा केली तर आपली पूजा ही सफल ठरते, कारण शृंगाराला देखील खूप महत्त्व आहे. आपल्या कपाळाला टिकली, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी या गोष्टी आपल्याकडे पाहिजेच. आणि ज्या काही कुमारिका आहे, जर त्यांना साडी घालून पूजा करणे शक्य असेल तर आवर्जून त्यांनी देखील साडीही घालायची आहे. हातावरती मेहंदी देखील काढायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.